हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व?
सांगा, बोला, तुमचं म्हणणं काय?
मजेत ना? मी पण मजेत आहे. आज आहे पंधरा एप्रिल आणि आज आम्ही आलो आहो विशाखाकडे अ, जेवायला.
तुम्ही इतकं मनापासून आम्हाला जेवण
त्यांनी आमंत्रित केलं होतं आणि आजच निघणार आहो आम्ही आसेगाव पूर्णाच्या कार्यक्रमासाठी. तर बघू आपण इथली पहिली हसी मजाक.
तुम्ही बोलला का काहीतरी?
सुन्न पडलेलं आहे.
हो.
ऍक्च्युली कसं आहे, माझी इच्छा होती की माझी बायको एक गाणं म्हणणार माझ्यासाठी. ती नेहमीच म्हणते,
हं.
बरं ते आता कोणी म्हटलं गाणं म्हणायचं म्हणून म्हटलं ना.
पण आज हे गाणं. माझी बायको खूप प्रेमळ आहे, ती माझ्यावर खूप प्रेम करते.
हे टॉर्च बंद करा तुम्ही आधी.
अंधारात दिसत नाही म्हणून.
<laughs>
अरे दिसतोय का मी?
एक नंबर.
बरं तुम्हाला कोणता हम साथ साथ है ना ते हे सॉन्ग म्हणत होता.
मला
अरे त्याच्यात आपण रील बनवत होतो, हम साथ साथ आहे. पण आपण सध्या चार जण तिघं कमी पडते. दोन लेकर तुमच्याकडे, एक.
म्हणजे सात जण पाहिजे होती.
हम्म.
अच्छा, म्हणजे पूर्ण मूवी सारखं.
हां, ओल्ड फॅमिली.
आमच्याकडे आमच्याकडे बिबट्या आला हो. बिबट्या आलता म्हटलं.
हो का?
हम्म. इकडे जंगलाचा भाग आहे ना, बिबट्या, ससे, चित्र पात्र सगळे येत राहते.
काय? हां.
सगळं खाऊन टाकलं मी.
<laughs>
नाही नाही नाही.
म्हणजे मी पकडून मी गेलो मी गेले होते ना ते हे घेऊन टोपलं घेऊन, मला
खाऊन टाकलं.
हा.
सापडलेच नाही.
ते बिटर टटर ओळखायला म्हणजे पाहायला गेली ती आणि ससे आले तिले विचारे का हो आमच्या इकडे कशी काय आली?
मग पकडता येईल. आमच्या एरियात कशी आली मग?
हा. आणि जशी अंदर गेली तशी पळाले. डेली समाधान झालं.
तुम्ही बिबट्या तुम्हाला भेटा असेल ना? अरे वा, तुला तुला बापरे बापरे.
मग तुम्ही गाणं म्हणा ना आता पहिले.
हा?
गाणं म्हणा.
गाणं आपलं एकच असते भाऊ, मेरे रंग में वाला.
हम्म. म्हणा ना म्हणा. ए है.
म्हणा.
तर ते गाणं मी असं,
ऐका ऐका.
काफी अच्छा माहौल बना हुआ है.
ते कसं आहे, कॉलेजला असताना एक गाणं ते म्हणणार होतो मी एका एकासाठी. तर ॲक्च्युली काय झालं, माझा आवाज पण त्यावेळेस निघत नव्हता माईकमधून.
ओ my God.
मग पूर्ण
तर एवढी <laughs> म्हणजे एवढी खतरनाक अं, माणसाची पोझिशन त्यावेळेस का आवाज निघून नाही राहिला गाणं म्हणून.
माईक मधून निघत होता.
तर त्यामुळे ते गाणं एक अं, मला बॅड फील करते.
इतना कॉन्फिडेंस आता कहाँ से?
स्टार्ट.
क्या खाते हो?
कहाँ से आते हैं ये लोग?
क्या खाते हो आप?
अरे बाप रे बाप.
नहीं, एनर्जी इतना उत्साह.
क्या क्या सुनना पड़ रहा है. गाइएगा.
तो गाइए.
तो थोड़ा आपके कान को थोड़ा खराब लगे तो माफ कीजिएगा.
म्हणा म्हणा.
मी डोळे बंद करतो.
ते कोण?
डोळे बंद करतो म्हणा का.
कान बंद करा.
काय नाही बोला, डोळे बंद करतो.
मेरे रंग में रंगने वाली परी हो या हो, परियों की रानी या हो मेरी प्रेम कहानी.
मेरे सवालों का जवाब दो, दो ना.
वाटते का ते? आतापर्यंत त्यांचा जवाब नाही दिला.
मेरे अंग में रंगने वाली परी हो या हो परियों की रानी, या हो मेरी प्रेम कहानी. मेरे सवालों का जवाब दो.
ताई, हे गा हे गाणं युट्यूबवर समोर म्हणजे म्हणून का हे सगळं सादर करताय दादा?
वाकई आपने दिल को छू लिया है.
पण हे सांग सॉन्ग योग्य आहे का? आ हे सांगा मला. आता पण त्याला मिळाले का
हे पास होता पण गाणं छान होतं.
ताई?
हे पास होता पण गाणं छान होतं, त्यामुळे मी हे गाणं म्हटलं, कारण बायको माझ्या जवळ बसली होती.
याला जवाब मिळाला नाही का?
मला हे मला हे दोन शब्द आठवले सरांसाठी, मला वाटलं म्हणून मी म्हटलं म्हटलं म्हटलं.
Very good.
सही सही. तर मित्रांनो, तुम्ही ऐकलेलं आहे आमच्या भावाचं गाणं, एकदम दिलकश गाणं त्यांनी म्हटलेलं आहे आणि I hope की हे गाणं तुम्हाला सगळ्यांना आवडलं असेल. रश्मी मॅडमला पण आवडलं असेल. <clears throat> विशाखाला काय वाटलं काय नाही आता हे तुम्हाला नंतरच माहीत पडणार.
पण हे सॉन्ग बरोबर नाही आहे ना. हे आता माझ्यासाठी असे सॉन्ग जवाब दो म्हणते.
यस, तू दे ना जवाब मग, झाडू बेलण्याला चांगला आहे.
मग असं असं म्हणा, कुची कुची रकमा पास आहे ना, एक प्यारी प्यारी गुडिया दे दे ना. आता हे गाणं पाहिजे ते.
<laughs>
अच्छा, अरे बापरे.
यस. तर कसा वाटला तुम्हाला आमचा हा छोटासा ब्लॉग? आम्ही त्यांच्या घरी येऊन मस्त जेवण केलं, मजा केला, एन्जॉय केला मस्त.
आता आपण इथून चाललो आसेगाव पूर्णा.
हे पहा मॅडम काय सुस्ती देऊन राहिल्या.
आता आम्ही इथून चाललो घर
तर आता इथून आम्ही निघतो आमच्या घरी, घरून जाणार आहोत आम्ही आमच्या प्रोग्रामला.
फ्रेश होऊन.
आणि कुठे तुम्ही जाऊ नका, आमचा प्रोग्राम कसा होणार ते पण तुम्ही पाहत राहा. तोपर्यंत बाय बाय.
लवकरच भेटू.
चला तर आम्ही आता झालो रेडी कार्यक्रमाला. आम्ही चाललो आसेगाव पूर्णा. कशी मी चिपकू चिपकू दिसून राहिली गे.
चिक्कूच आहे तशी पण.
आणि मी घातलाय मी घातली व्हाईट साडी, यांनी पण घातली आहे व्हाईट साडी. व्हाईट साडी यांनी घातलाय व्हाईट शर्ट, गॉगल. प्राण जाय पण गॉगल ना जाय. बायकोपेक्षा गॉगल यायले प्रिय आहे लय. आणि हे ढेरी प्रिय आहे.
Tell me listen,
Tell me
be continue in talk English.
tell me T shirt. चला आता, चला आम्ही तयार झालो. आता आम्ही निघत आहो असे आसेगाव पूर्ण. पण वातावरण बिघडलं आहे, पाण्याचं वातावरण झालं. काय होते काय नाही. चलो, काय होणार आहे काय माहित. आता छान पाणी नाही आलं पाहिजे असं म्हणते ना, गरजते हो बरसते नाही. आज गरजलं पाहिजे पण बरसलं नाही पाहिजे. आज छान कार्यक्रम आहे आमच्या इकडे, कार्यक्रम आहे, जेवण पण आहे. आणि आता मी गावाला चाललो होतो तर रॅली निघालेली आहे म्हणते. बस पाणी नाही आलं पाहिजे.
चला चला. तर आम्ही निघालो आणि वातावरण एकदम म्हणजे बदललेलं होतं. बस हेच प्रार्थना करत होती की बा जिथं कार्यक्रम आहे तिथं पाणी नाही आलं पाहिजे. ॲक्च्युली पाणीच नाही आलं पाहिजे म्हटलं. पण बघा ना आता पुढे काय झालं. एवढ्या ह आनंदाने निघालो, कार वगैरे घेतली आणि निघालो. बघा इतकं पाणी होतं वायगाव रस्ता आणि वलगावच्या पुढे इतकं पाणी लागलं, वायगाव वगैरे सगळं सगळं भरपूर पाणी होतं. असं वाटत होतं की काय पावसाळा लागला की काय, एकदम मोठे मोठे थेंब होते. आणि पण त्यानंतर अशी कृपा झाली की आम काही म्हणजे दोन किलोमीटर अगोदर आसेगाव पूर्णाच्या अगोदर काहीच पाणी नव्हतं. नंतर आम्ही तिथे पोहोचलो आणि तिथे पोहोचल्यावर ॲक्च्युली लेट झालं होतं आम्ही, पण तिथे सर्वजण वाट बघून राहिले होते. ते म्हणत होते की तुम्ही येणार आहे म्हणून आमचे आसेगाव पूर्णात आठ दहा गावाचे म्हणजे लोकं येतात म्हणे इथे, सगळेजण आले होते म्हणे तुम्हाला भेटायसाठी म्हणे. डान्स एक बंजारा डान्स ग्रुप होता, ते पण आले होते. त्यांचा ऑलरेडी त्यांचा शो होऊन गेला होता. आम्हाला म्हणजे असं फक्त त्यांनी एक गेस्ट म्हणून बोलवलं होतं की की सगळ्यांना आम्ही दिसायचं आणि हाय हॅलो करून तिथून निघून जायचं. पण तुम्हाला तर माहीत आहे ना, डी जे वाजलं की रश्मी आणि सारंग काही थांबवत नाही. आणि मग काय तिथं उभी राहिली, मग आपला डी जे चालू झाला रे. मग तर आपण तर कोणाला ऐकत नाही रे. डी जेवर आपल्याला तिन्ही घंटे नाचायला लावलं तर आपण काही थांबत नाही.
आणि मस्त डान्स केल्यानंतर आम्ही कपल पण डान्स केला आणि मुली पण आल्या छान डान्स करायसाठी.
त्याच्यात माझी एवढी कंबर दुखत होती, पण तरी मी नाचली. म्हटलं आपण आपल्याला कोण बोलवलं तर सगळेजण एंटरटेन झाले पाहिजे. आणि दनान गाणे वाजले आणि खूप लोक आले होते, खूप मग रॅली होती. नंतर मुली पण नाचल्यासोबत मी, दाजी आणि मुली आणि सगळ्यांनी, आणि इतकं मला छान वाटत होतं की कारण की सगळ्यांनी मला ओळखलं होतं. आणि आपली रॅली म्हटली म्हणजे मग नाचणं तर होतेच, तर काही प्रश्नच नाही. खूप एन्जॉय केलं आम्ही. चौदा एप्रिललाही केलं, पंधरा एप्रिललाही केलं. आणि मी तर विचारूच नका, डी जे वाजला तर हे पहा मुली खूप एन्जॉय केलं मुलींनी, ताई ताई सगळ्यांनी फोटोज वगैरे काढले.
नंतर प्रोग्राम झाल्यावर आम्ही निघालो आमच्या घरी, सगळ्यांना सगळ्यांचे आभार प्रदर्शन करून.
गाडी काढून घेऊ का? गाडी काढून घेऊ का?
नाही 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 ते नाही. बस हा ओके. जय भीम.
चला चला, बाय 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 बाय.
क्या रे गुरु, हा गुरु फोन नाही केला तू?
गेला ना म्हणा पप्पा.
ओय गुरु, ओय गुरुया.
तर आम्ही चाललो आता घरी आणि गुरुला घेत घेतलंय तुम्हाला माहीत आहे. आणि आम्ही आता इरविन चौकात थांबलो. आता हे आंब्याचा रस पिऊन राहिले, मी मिक्स फ्रूट सॅलड पिऊन राहिली. आह, खूप मस्त. चला आता एक पटकन निघतो बाबा, याचं डायपर घे जाओ. तर असा तर असा होता माया व्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. आजच्या आसेगाव पूर्ण्यामध्ये पण खूप मजा आली आणि आज आमच्या इकडे पण जेवण होतं आणि माझ्या मम्मीकडे पण हनुमानजीची मूर्तीची स्थापना झाली, तिथे पण जेवण होतं. पण आम्ही एवढं थकलो होतो की आम्ही मग थोडं थोडं जेवलो आणि घरी निघालो. कसा वाटला माया व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.